ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांसाठी आता खुश खबर वैद्यकीय शिक्षणासाठी मिळणार शुल्क सवलत नमस्कार मी मोनी व आपण बघत आहात सिटी न्यूज परतवाडा महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आता ते होणार नाही राजाश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी माबद्याला जमा करतात आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांना पन्नास टक्केच रक्कम आहे असा निर्णय घेतलेला आहे यामुळे प्रवेशाच्या वेळी रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे विद्यार्थ्यांनी वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी पन्नास टक्केच शुल्क भरावा विद्यार्थ्यांच्या शिक्षणात आता खंड पडणार नाही विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी होणार दूर विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालय जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश घेते घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपाचे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे